पुढचे 5 वर्ष लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का? तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे की आता ऑगस्टच्या हप्त्याच्या पाठोपाठच सप्टेंबरचे पैसे सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच जमा होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर कोणती लाडकी बहीण सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे आणि सप्टेंबरचा हप्ता हा कधी जमा होणार आहे, त्यासोबतच कोणत्या महिला 5 वर्षासाठी पुढील 5 वर्षासाठी पात्र असणार आहे आणि त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी कायमस्वरूपी अपात्र होणार आहे. त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कधी मिळणार आहे आणि ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यापैकी किती महिला पात्र झाल्या आहेत आणि किती महिला अपात्र झाल्या आहेत, एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील, ज्या काही शंका असतील तर त्या सर्व शंकाचं, सर्व प्रश्नांचं निवारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात, जी नवीन माहिती येत असते ती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की व्हिडिओ हा पूर्ण पाहत चला. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच असेल की अर्धवट ज्ञान हे घातक आहे, अर्धवट माहिती ही घातक आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी की सोमवारपासून म्हणजेच आजपासून पुन्हा वितरणाला सुरुवात झालेला आहे आणि हे वितरण कोणत्या लाडक्या ताईंना होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण समोर पाहून घेऊया. त्या अगोदर ऑगस्टचा हप्ता हा कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा झाला आहे त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण हे 11 सप्टेंबर पासून सुरू झालं होतं. तर 11 सप्टेंबरला काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. त्यानंतर 12 तारखेला आणि त्यानंतर 13 तारखेला काही महिलांच्या खात्यात पैसे हे जमा झाले होते. तर एकूणच अशी माहिती समोर येत आहे की 13 तारखेपर्यंत 2 कोटी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि काही महिलांच्या खात्यात अजून पैसे जमा व्हायचे आहे. त्यामुळे त्यांचे मला मेसेज येत आहे, त्यांचे मला कमेंट येत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो अजूनपर्यंत मिळाला नाही. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला, जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या वितरणासाठी पात्र ठरल्या आहे. त्यामुळे ऑगस्टच्या हप्त्याचं जे वितरण आहे तुम्हाला माहीतच आहे की एकदा वितरण सुरू झाल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसाच्या फरकाने महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होत असतात. तर 11 तारखेपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 11 तारखेला 40 ते 50 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. त्यानंतर 12 तारखेला, त्यानंतर 13 तारखेला असे जवळपास 2 कोटी महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर ऑगस्टच्या हप्त्याचं जे वितरण आहे ते आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. त्यामुळे आज उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवारी 16 तारखेपर्यंत तुमच्या सर्व माता भगिनींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. अशी माहिती वरिष्ठांकडून येत आहे की 16 तारखेपर्यंत लाडकी बहीण योजनेचं जे ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण आहे ते चालू राहणार आहे. त्यामुळे सोमवार म्हणजेच आज उद्या तुमच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता आहे. ज्या महिलांच्या खात्यावर पैसे आले नसतील त्यांनी चिंता करू नका. 16 तारखेपर्यंत तुम्ही स्वतःला अपात्र समजायचं नाही. 16 तारखेच्या नंतर जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. त्यामुळे मंगळवारपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर आता सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आणि सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील असे प्रश्न येत आहेत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर सप्टेंबरचा हप्ता सुद्धा त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे, त्याच महिला सप्टेंबरसाठी पात्र असणार आहे अशी माहिती समोर येत आहे. ऑगस्टचा हप्ता पूर्ण निघून गेला, त्यानंतर सप्टेंबर सुद्धा अर्ध्यावर आला. त्यामुळे लाडक्या ताईंना असं वाटत होतं की फार उशीर झाला आहे, त्यामुळे आता आपल्याला 2 हप्त्याचे 2 महिन्याचे पैसे एकत्रितपणे 3000 रुपये जमा होईल अशी माहिती प्रसार माध्यमांवर सुद्धा येत होती. यूट्यूब चॅनलवर सुद्धा अशी माहिती येत होती की ऑगस्ट सोबतच सप्टेंबरचे सुद्धा एकत्रितपणे 3000 रुपये जमा होणार आहे. पण काय अडचण असेल किंवा काय तांत्रिक अडचण असेल त्या कारण ऑगस्टचा GR प्रसिद्ध करण्यात आला आणि ऑगस्टचेच पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित करण्यात आले. सप्टेंबरच्या पैशाचं काही वितरण झालं नाही. त्यामुळे लाडक्या ताई या आशेवर बसून होत्या की 3000 रुपये मिळेल, तर त्यांची निराशा झाली आहे. तर त्या लाडक्या ताईंना खुश करण्यासाठी सप्टेंबरचा जो हप्ता आहे, 15वा जो हप्ता आहे, तो नवरात्र उत्सवाच्या दरम्यान म्हणजे याच महिन्यात तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर आता पुढच्या 5 वर्षासाठी कोण महिला पात्र असणार आहे? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की पुढच्या 5 वर्षासाठी कोणती लाडकी ताई ही पात्र असणार आहे. तर अंगणवाडी सेविकेने सर्वांची निकषाची तपासणी केलेली आहे आणि ऑगस्टचा हप्ता ज्या महिलांना मिळालेला आहे त्यांच्या सर्व निकषाची तपासणी करूनच त्यांना हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे अशी माहिती समोर येत आहे की ऑगस्टचा हप्ता ज्या महिलेला मिळाला असेल, ज्या लाडक्या ताईला ऑगस्टचा हप्ता मिळाला असेल, इथून पुढे 5 वर्ष जोपर्यंत ladki bahin yojana आहे, उदाहरणार्थ असं समजून चाला की 5 वर्ष तरी आता तुम्हाला कोणीच अपात्र करू शकणार नाही. तर सर्वात महत्त्वाची माहिती होती लाडक्या ताईंनो ही की ज्या महिलेला ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे त्या लाडक्या ताईला पुढचे 5 वर्ष कुणीही अपात्र करू शकत नाही. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर नेहमी खरे आणि महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ हे टाकले जात असतात, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या एका नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.